कार चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना जेरबंद. गुन्हे शाखा कक्ष 3 विरार, नालासोपारा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 213/2025, भारतीय दंड संहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांनी त्यांची वॅगनार कार क्रमांक MH 03 ES 1191 ही दिनांक 13/5/2025 रोजी रात्री 1 वाजता ते सकाळी 9 वाजताच्या दरम्यान डांगेवाडी Faim and Son rice mill समोरील रोडवर नालासोपारा पश्चिम येथे उभी करून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांची कार त्यांच्या परवानगीशिवाय लबाडीच्या इराद्याने उघड्यावरून चोरी करून नेली म्हणून सदरबाबत दिनांक 13/5/2025 रोजी 9:45 वाजता गुन्हा नोंद आहे. माननीय वरिष्ठांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त.